तर नमस्कार शेतकरी मंडळी, आजचा आपला विषय असा आहे की कमी खर्चात कोंबड्यांचं शेड कसं तयार करायचं. तर मित्रांनो, हे शेड तयार करण्यासाठी आम्हाला एक हजार रुपयापर्यंत खर्च आला फक्त. ह्या ही कागद आहे का तो काळा, तो आमचा घरचाच होता. आणि ही जाळी आम्ही फक्त आम्ही फक्त सातशे रुपयाची आणली आणि तीनशे साडेतीनशे रुपयाची एक सिमेंटची गोणी लागली आणि वाळू कस ते पण आमचं घरचंच होतं. अशा पद्धतीने यामध्ये आमचे जवळपास एकशे पंचवीसपेक्षा जास्त पक्षी आतमध्ये बसतात फक्त रात्रीचे, आणि दिवसभर आम्ही मोकळे सोडतो सगळे. आणि आतमध्ये पक्ष्यांना ना असं केलं आम्ही लाकडांवरती बसायला रात्री असं. आणि हे अशा पद्धतीचं कॅरेट बांधलंय. आपली कोंबडी इथं आता अंडे द्यायला बसलेली याच्यावर. आणि आम्ही सगळ्यात पहिले ज्या ज्यावेळेस कोंबडी पालनची सुरुवात केली होती ना, त्यावेळेस आम्ही सगळ्यात पहिले फक्त ही एक जाळी घेतली होती, ती पण जुनीच घेतली होती. आणि अशा पद्धतीने कोंबड्याला अंडे देण्यासाठी आम्ही असं जुगाडू पद्धतीने केलंय. त्यात खूप कम्फर्टेबलने बसतात कोंबड्या. आता सध्या याच्यामध्ये दोन अंडे घातलेले आणि कोंबडी उठून गेलेली. त्यानंतर इथं एक आहे, इथं तीन अंडे आहेत, इथं दहा, इथं पाच आहेत, सगळे मिळून दहा अकरा अंडे आहेत. आपल्या कोंबड्या अंडे द्यायच्या बाकी भरपूर. आणि आम्ही इथं कोंबड्यांना इथं तांदूळ ते घालतो, म्हणजे गहू आणि तांदूळ सगळे एकत्र केले. असं एवढं हे ड्रम केलं असं हे आम्ही घालतो कोंबड्यांना. म्हणजे मित्रांनो, आम्ही ना कोंबड्याच्या शेडवर जास्त पैसा खर्च न करता आम्ही पक्ष्यांवरती आणि त्यांच्या खाद्यांवरती जास्त इन्व्हेस्ट करण्याचं ठरवलं. मित्रांनो, तुम्ही जर म्हणजे पोल्ट्री व्यवसायामध्ये जर नवीन सुरुवात करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही पहिल्याच वेळेस असं जास्त शेडला जास्त पैसा खर्च न करता आपलं साधं सिंपल शेड करा. आणि साधं शेड केलं तरी आपली कोंबडी अंडे देणारच आहे. तुम्ही एक लाखाचं शेड केलं तरी कोंबड्या अंडे देणारच आहे. मित्रांनो, शेतीला जोड व्यवसाय म्हणून कोंबडी पालन खूप चांगलं आहे. आम्ही आमच्याकडं गावरान कोंबडीचं अंडं हे दहा रुपयाला विकतो आणि तुमच्याकडं गावरान कोंबडीच्या अंड्याचा रेट काय ते पण नक्की कमेंट्स करून सांगा. Thank you.